कुमारी ह्रितिका निखिल निकुंभ हिचा वाढदिवस बालिकाश्रमात परिवारासह साजरा झालाय. वाढदिवस साजरा करण्याचे विविध फंडे आजकाल अवलंबले जातात. मित्र कुटुंबात जेवणावळी, केक कापण्याचा सार्वजनिक सोहळा, फ्लेक्सबाजी, पर्यटनाला जाणं, महागड्या वस्तूंची खरेदी करणं. परंतु या सर्व प्रकाराला फाटा देत PL ग्रुपचे सदस्य सामाजिक कार्यकर्ते निखिल निकुंभ यांनी आपली कन्या ह्रितिका निखिल निकुंभ हिचा वाढदिवस त्र्यंबकेश्वर रोड महिरावणी येथील श्रीमती गारडा बालिका आश्रमातील मुलींसोबत निकुंभ परिवारासह मित्र परिवारासमवेत साजरा केलाय. या आश्रमातील मुलींना वाढदिवसाच्या निमित्ताने वाफेचे यंत्र, फळं, पौष्टिक वस्तू तसेच भेट अन्नदान देखील करण्यात आलं. सर्वप्रथम आश्रमातील मुलींसह निकुंभ परिवारातील सदस्यांनी ह्रितिका हिचं औक्षण केलं.
परिवाराच्या निवासस्थानी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी आखून दिलेल्या ध्येयानुसार 20% राजकारण 80% समाजकारण यानुसार निकुंभ परिवाराने उपक्रम राबवल्यामुळे नाशिक जिल्ह्यात त्यांचं स्वागत केलं जात आहे. PL group संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, माथाडी कामगार जनरल युनियन प्रदेश सरचिटणीस नानाजी लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, स्नेहा भूषण लोंढे यांची या कार्यक्रमावेळी प्रमुख उपस्थिती होती. निखिल निकुंभ, अर्चना निकुंभ, प्रांजल निकुंभ, शालिनी निकुंभ, अलका जय्यत महल, विशाखा जय्यत महल, अक्षरा पवार, विकी लोंढे, मनोज निकुंभ, संदीप गांगुर्डे, मनीष पवार, रोहित जगताप, कल्पेश आहेर, अमित कुलथे, तेजस निकुंभ, ऋषिकेश जय्यत महल, योगेश धाकड, कुणाल विठ्ठलकर, सचिन पगारे यांच्यासह अनेक मित्रपरिवार या कार्यक्रमावेळी उपस्थित होता. यावेळी माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे यांनी ह्रितिका निकुंभ हिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
बालसदन आश्रम या ठिकाणी ह्रितिका निखिल निकुंभ या दिदीचा वाढदिवस या ठिकाणी आज साजरा करण्यात आला. मी माझ्या लोंढे परिवाराच्या वतीने दिदीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज निकुंभ परिवाराच्या वतीने या आश्रमात मुलींना अन्नदान व त्याचप्रमाणे ज्या हेल्दी गोष्टी आहेत, म्हणजे फ्रूट्स असेल, इतर आवश्यक वस्तू या मुलींना आज या ठिकाणी अन्नदान व काही वाटप करण्यात आलेलं आहे. दिदीच्या वतीने दिदी ह्रितिका हिला मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. तिच्या पुढील भावी आयुष्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देते. पुढील तिचं आयुष्य हे आनंददायी, भरभराटीचं आणि आरोग्यदायी असं लाभो अशी मी ईश्वर चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.